नमस्कार, मी अंजली तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर इथे सकाळी सकाळी माऊ आणि मी एन I S T स्टँडवर आलो होतो. तर निघालो होतो आम्ही पुन्हा गुजरातला जाण्यासाठी. तेथे बसची वाट पाहत होतो, तेवढ्यातच बस येऊन गेली. तर भाऊ सोडवायला आलेला, त्यांनी मस्तपैकी बॅग्स ठेवून दिल्या आम्हाला आणि मग निघालो आम्ही गुजरातसाठी. तर इथे माऊला थोड्या वेळाने ना मी झोपवण्यासाठी कुशीत घेतलं, तर माऊ छान अशी झोपली. आणि नंतर मी खिडकीतनं मस्त असे हिरवीगार शेती, झाडं पाहत पाहत माझा वेळ घालवला. पण थोड्या वेळाने माऊ उठली आणि तिला ताप आला, त्यामुळे मी पुन्हा काही शूट केलंच नाही. आणि मग घरी आल्यानंतर जेवढे काही काय काय कडधान्य किंवा जे इथे भेटत नाही, जे साहित्य आणलं होतं मी, ते मी लावण्यासाठी घेतलं. तर आल्यानंतर आहे ना घराची इतकी दुरावस्था झाली होती का काय विचारायलाच नको. भरपूर सारा पसारा, धूळ, सगळं आवरलं, स्वच्छ केलं, सगळं झाडून घेतलं, फरशी पुसली, भांडी होती ती का व्यवस्थित घासून घेतली, सगळं स्वच्छ केलं. म्हणतात ना, ज्या घरात बाई नाही त्या घरात पूर्ण घर अस्ताव्यस्त असतं, तसंच झालं होतं माझं काही. तर ते सगळं लावून घेतलं. त्यानंतर आठवड्याभराची इतकी कपडे साठलेली होती का काय विचारायलाच नको, ती मी देखील स्वच्छ धुवून घेतली. तर इथे मी धुतलेली कपडे ठेवलेली होती, ते माऊ झोपलेली म्हणून अंधार केलेला. तर इथे पटकन अशी माऊ झोपली म्हणून माझं काम उरकायचं चाललेलं. तर सगळी कपडे सॉर्टिंग करून घेतली, जे इस्त्रीसाठी द्यायची होती ती वेगळी काढली, जी घरातली होती ती वेगळी काढली. तर इथे माऊची माझी अशी मी सगळी कपडे सॉर्टिंग करत होते. नंतर टॉवेल्स होते, टॉवेल धुतलेले ते देखील मी स्वच्छ करून टाकले, कारण की जेव्हा आपण घरी असतो तेव्हा दोन तीन दिवसांनी आपण टॉवेल धुवत असतो, तरी त्या आठवडाभर धुतलेला नव्हता. तर सगळं स्वच्छ करून घेतलं आणि तेवढ्यातच माऊ उठली. मग उठल्यानंतर आम्ही तिला जेवण चारलं आणि तिचं आवरलं आणि मग निघालो मंदिराकडे. तर प्रत्येक वेळेस जाताना आई असायची सोबत, तर आता इथे आई नाही आहे, इथे मी आणि माऊ चाललेलो होतो मंदिरात. तर माऊचीच नेहमी जाताना मस्ती असते ना रस्त्याने, तीच चालली होती. मंदिरात पोचलो आणि मस्त असं देवळात जाऊन दर्शन घेतलं. तर ही इथं होती होळी इथली, तर पहिली गुजरातमधली होळी होती. मग घरी आलो, मस्त असं चंद्राचं दर्शन घेतलं. त्यानंतर स्वयंपाकाला लागले. तर प्रत्येकाच्या घरी पुरणपोळी बनते आपल्या महाराष्ट्रात. तर मी आहे ना इथे पुरणपोळी बनवली नव्हती, कारण की कोणाला आवडत नव्हती आणि माऊची थोडीशी तब्येत पण डाऊन होती, त्यामुळे मी बनवली नव्हती. तर मी केलेली पुरी आणि श्रीखंड. तर इथे मी डाळ बनवत होते, तर इथे छान अशी डाळ बनवून घेतली. तर हा होता दिवसभराचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा आणि इतका वेळ व्हिडिओला दिल्याबद्दल thank you. Like, comment, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.